परमपूज्य श्री माताजी, कृपा करून आम्हाला आपण आत्मसाक्षात्कार प्रदान करावा ही नम्र विनंती. परमपूज्य श्री माताजी, कृपा करून आमची कुंडलिनी शक्ती जागृत करावी ही नम्र विनंती. जय श्री माताजी. आता तुम्हाला प्रत्यक्ष त्यांच्या अत्यंत सात मिनिटं हे महत्वाचे. सर्वांनी सरळ बसा, प्रसाद मागतो त्याचे हात ठेवा आणि सर्वांनी डोळे हळूच त्यांच्या कुंकाकडे पाहून डोळे बंद करा. सर्वजण सर्वजण डोळे बंद. कोण काय करायलंय, कोण काय करायलंय, कोण शेजारी बसले त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. अत्यंत महत्वाचं, टाचणी पडल तर आवाज येईल एवढी शांतता असली पाहिजे. शांत, अगदी शांत. सुद्धा विनंती आहे, आपण सुद्धा हे कार्यक्रम बसून अनुभूती घेऊ शकता. हा महत्व महत्वाचा क्षण आहे. ताई तुम्ही घेऊ शकता बसून. पायातले चप्पल काढून, बूट काढून. विनंती आहे, विनंती आहे. डोळे बंद सर्वांचे. आता उजवा हात जमिनीवर पालता ठेवा. उजवा हात जमिनीवर पालता सर्वांनी. उजवा हात, उजवा आपण जेवण करतो तो हात जमिनीवर पालता ठेवा. कृपा करून आमच्या डाव्या बाजूकडील जे दोष आहे, जे असंतुलन आहे, भूमी तत्वाद्वारे खेचल्या जाऊ द्या, खेचल्या जाऊ द्या, ही नम्र विनंती. आता उजवा हात मांडीवर घ्या, डावा हात आकाशाकडे करा, डोळे बंद. डावा हात आकाशाकडे, डोळे बंद, उजवा हात मांडीवरच. प्रार्थना म्हणायची, परमपूज्य श्री माताजी, उजव्या बाजूकडे जे दोष आहे, जे असंतुलन आहे, आकाश तत्वाद्वारे खेचल्या जाऊ द्या. नम्र विनंती. दोन्ही हात मांडीवर, डोळे बंद, सरळ बसायचं, शांत अगदी. कोण काय करेल त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आता उजव्या हाताने क्रिया करायची. उजवा हात हृदयावर ठेवायचा सर्वांनी. डोळे. श्री माताजी, कृपा करून आमच्या आत्म्यामध्ये या. आम्ही आपल्या कृपेत शुद्ध आत्मा आहोत. परमपूज्य श्री माताजी, कृपा करून आमच्या आत्म्यामध्ये या. आम्ही आपल्या कृपेत शुद्ध आत्मा आहोत. मी एक शुद्ध आत्मा आहे. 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 अहंकार बुद्धी मन बुद्धी नसून मी एक शुद्ध आत्मा आहे. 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 आता उजवा हात मांडीवर, आता उजवा हात कपाळावर ठेवायचं, मान थोडीशी झुकवायची, चित्त इकडे तिकडे जाऊ द्यायचं नाही, डोळे बंद, सरळ बसायचं, मान थोडी झुकवायची, प्रार्थना म्हणायची, परमपूज्य श्री माताजी, मी माझ्या सहित सर्वांना क्षमा केली आहे, मला पण क्षमाशील व त्यागी बनवा, ही नम्र विनंती. आता उजवा हात टाळूवर ठेवायचा. अत्यंत महत्वाचा क्षण आहे, इकडं तिकडं चित्त जाऊ देऊ नका आणि डोळे सर्वांचे बंद, सरळ बसायचंय. टाळूवरती क्लॉकवाईज फिरवत राहायचं, मान फिरवायची नाही, फक्त हात फिरवायचं दाबून. प्रार्थना मनातल्या मनात म्हणायची, परमपूज्य श्री माताजी, कृपा करून आमची कुंडलिनी शक्ती जागृत करून विश्व कुंडलिनीशी एकाकारिता प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, कृपा करून आम्हाला आत्मसाक्षात्कार प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, कृपा करून आम्हाला आत्मबोध द्या. परमपूज्य श्री माताजी, कृपा करून आत्मा आणि परमात्मा एक होऊ द्या. परमपूज्य श्री माताजी, कृपा करून जीवाचं आणि ईश्वराचं मिलन घटित होऊ द्या.
परमपूज्य श्री माताजी,
परमपूज्य श्री माताजी, कृपा करून आम्हाला
कृपा करून आम्हाला आत्मसाक्षात्कारी बनवा,
आत्मसाक्षात्कारी बनवा, ही नम्र विनंती.
ही नम्र विनंती. आता एक इंच दोन इंच खाली वर करून टाळूवरती हात खाली वर करायचा, खाली वर एक इंच दोन इंच मागे पुढे, शांत, अगदी शांत, डोळे बंदच, मागे पुढे करून बघा टाळूमधून काय चैतन्य लहरी वाहतात का त्याची जाणीव घ्यायची, जाणीव अनुभूती घ्यायची, मागे पुढे शांत, अगदी शांत, हळूहळू, सूक्ष्म असं थंड थंड. आता डाव्या हाताने करा, डाव्या हातानं, उजवा हात मांडीवर, डोळे बंद सर्वांचे. त्याच्यानंतर दोन्ही हात मांडीवर घ्या आणि शांत चित्ताने ध्यान करायचं आपल्याला, डोळे बंद आणि सरळ बसून आपलं ध्यान करा.
बघा, टाचणी पडल तर आवाज येईल एवढी शांतता, आतून शांत झालेला आहात. ज्याचे डोळे उघडलेले आहेत त्याचे फोटो निघतायत आणि सर तुम्हाला शिक्षक करतील. बघा, टाचणी पडल तर आवाज येईल एवढी शांतता, आतून शांत झालेल्या एकाग्रता आलेली आहे. आत्म्याचा परमात्म्याशी, जीवाचं शिवाशी मिलन झालेलं आहे. अत्यंत शांत ध्यान लागलेले सर्वांचंच, अत्यंत शांत आणि फार सुंदर असे विद्यार्थी आहात आपण. ईश्वराच्या सानिध्यात आहात. परमतत्वाची जाणीव होत आहे, चैतन्य लहरीची जाणीव होत आहे. तुम्ही तुमची जाणीव घ्या, आनंद येत आहे. शांत शांत शांत. पाहायचं आहे आणि तळ हातावर बोटावर काय जाणीव होते त्याची जाणीव घ्यायची. थंड थंड चैतन्य लहरीची जाणीव, मुंग्या आल्यासारख्या, झुंझुन झाल्यासारख्या. तीन प्रार्थना करायची. मनातल्या मनात म्हणा, वर आकाशाकडे पहा. परमपूज्य श्री माताजी, आज आम्हाला आत्मसाक्षात्कार दिला, त्याची ही अनुभूती आहे काय? परमपूज्य श्री माताजी, आमची कुंडलिनी शक्ती जागृत झाल्याची
आमची कुंडलिनी शक्ती जागृत झाल्याची
ही अनुभूती आहे काय?
ही अनुभूती आहे काय?
परमपूज्य श्री माताजी
परमपूज्य श्री माताजी
आहे काय?
आपणच आदिशक्ती ईश्वरी अवतरण आहे काय?
बघा, तळ हातावर बोटावर काय जाणीव होते ते बघा. तुम्ही तुमचं जाणीव घ्या चैतन्य लहरीची. थंड किंवा गरम काय जे येईल ती येणारच आहे शंभर टक्के. हळूहळू एकदम जवळ लांब काय जाणीव होते कोण सांगू शकत? कोण सांगू शकत का? काय जाणीव होते का? लोह चुंबकासारखं ओढल्यासारखं किंवा ढकलल्यासारखं काही जाणीव होते का? होते का नाही जाणीव? जवळपास ठीक आहे, खाली हात घ्या. तर आपण माताजींना आपण प्रार्थना आता आभार व्यक्त करूया. सर्वजण हात जोडा आणि आभार व्यक्त करूया. मनातले मनात म्हणा, परमपूज्य श्री माताजी, आज आम्हाला आत्मसाक्षात्कार दिला, आम्ही आपले शतशः आभारी आहोत. आम्ही रोज ध्यान करू, हीच नम्र विनंती. जय श्री माताजी.